नमस्कार मंडळी, वैष्णवताईबद्दल गाणं म्हणणार आहे. वैष्णवताई व तिच्या घरच्यांना छळ केलेला आहे, तिच्या बाळाला अनाथ टाकलेलं आहे. आज ती आपल्यातून गेलेली, तिच्याबद्दल मी गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला आज. वैष्णवताई बाळाला नाही राहिली आई, वैष्णवताई बाळाला नाही राहिली आई. बाळाचा मायाचा सागर आटल गंगेचं पाणी, बाळाचा मायाचा सागर आटल गंगेचं पाणी. सांगा आई सारखी माया लावितय का जगात कोणी, सांगा आई सारखी माया लावितय का जगात कोणी. वासराला पाहून गाई हंबरली, वासराला पाहून गाई हंबरली. हृदय फोडून दूध पाजणारी जगात एक माई, हृदय फोडून दूध पाजणारी जगात एक आई. या बाळाला कुठं दिसानाई, गेली हरवून बाई. या बाळाला कुठं दिसानाई, गेली हरवून बाई. या तान्या बाळाची दया कशी या बापाला आली कशी नाही, या तान्या बाळाची दया कशी बापाला आली कशी नाही. किती मायाचं गणगत मोठ, आईला पाहून भरत बिगर जेवल्याचं पोट. नशिबाचा ठेवा आला काळ, गेली वैष्णवताई बाळाला नाही राहिली आई. नशिबाचा ठेवा आला काळ, गेली वैष्णवताई बाळाला नाही राहिली आई. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करून सांगा.